गेल्या काही वर्षात लोकसंख्या वाढ झपाट्याने झाल्याने गुन्ह्यांचे स्वरूपही बदलू लागले आहे. त्यातच दाखल होणाऱ्या गुन्ह्यांच्या आकड्यांपेक्षा हे गुन्हे किती प्रमाणात उघडकीस येतात हे देखील महत्त्वाचं आहे. गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. तसेच येत्या काळात पोलीस आयुक्तालयात 5 पोलीस ठाणी कार्यरत होणार आहेत. विशेषतः भिवंडी, उल्हासनगर, कल्याण, शीळ, डायघर इत्यादी ठिकाणांचा त्यामध्ये समावेश आहे. यासंबंधीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. तसेच वाढीव मनुष्यबळ मिळावे यासाठी देखील प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. गेल्या वर्षात 8230 गुन्ह्यांची उकल झाली आहे. तर ठाणे शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत एकूण 11,967 गुन्हे दाखल झाले आहेत. त्यापैकी 8930 गुन्ह्यांची उकल झाली आहे. यावरून शहर पोलीस आयुक्तालयात गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण 75% इतकं आहे. त्यामुळे प्रामुख्याने महिला संबंधित कौटुंबिक हिंसाचार, छळवणूक, हुंडाबळी, खून, खुनाचे प्रयत्न, दरोड्याची तयारी, तडीपार, परकीय नागरिक कारवाई, अंमली पदार्थ ताबा, सेवन यांसारखे एकूण 100% गुन्हे उघडकीस आल्याची माहिती ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ठाणे आयुक्तालयामध्ये किती गुन्हे दाखल झाले आणि गुन्ह्यांबद्दल काय परिस्थिती आहे आणि ठाणे आयुक्तालयामध्ये काय काय नवीन योजना आपण गेल्या वर्षभरामध्ये घेतल्या या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून आपण ही आज प्रेस ऑर्गनाईज केलेली आहे. तर थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर 2024मध्ये एकूण 11,967 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी 8,930 म्हणजे 75% गुन्हे हे उघडकीला आलेले आहेत. त्यापैकी शरीराविरुद्धचे गुन्हे, बॉडी ऑफेन्सेस हे 2,204 आहेत. त्यापैकी 2,151 म्हणजे 97% गुन्हे उघडकीला आलेले आहेत. मालमत्तेविषयी 3,792 गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी 43% गुन्हे उघडकीला आलेले आहेत. फसवणुकीच्या गुन्ह्यांची संख्या देखील चांगली आहे. 992 एकूण गुन्हे आहेत. त्यापैकी 653 उघडकीला आलेले आहेत. 65% इतकं उघडकीला येण्याचं प्रमाण आहे. सायबर संदर्भामध्ये 719 गुन्हे आहेत. त्यानंतर महिलांसंबंधीचे गुन्हे हे 1856 आहेत आणि 98% गुन्हे त्यातले उघडकीला आलेले आहेत. अंमली पदार्थ विरोधी कारवाया हा एक आपला मोठं टार्गेट होता. आपण जर तुलना केली तर त्यानंतर 2023च्या मानानं 2024मध्ये यांचं प्रमाण, गुन्ह्यांची कारवायांची संख्या वाढलेली आहे. एकूण 162 कारवाया करून केलेल्या आहेत आणि त्यात सुमारे 16 करोड 50 लाख रुपयांचा माल हा आपण एकतर नष्ट केलेला आहे किंवा ताब्यामध्ये घेतलेला आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आहे. लोकसभा इलेक्शन्स आणि विधानसभा इलेक्शन्स दोन्ही 2024मध्ये झाल्या. त्या संदर्भाने ज्या काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपल्याला घ्यायला लागतात, तर त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सुमारे 14,000 लोकांवर आपण प्रतिबंधक कारवाई केली आणि त्याच्यामध्ये 361 लोकांना तडीपार करणं, 24 MPDAच्या केसेस आपल्याकडे आहेत आणि मोकाप्रमाणे आपण 16 कारवाई एकूण केलेल्या आहेत.
आर्म्स ॲक्ट म्हणजे अवैध शस्त्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा एकूण 630 कारवाया केलेल्या आहेत आणि एकूण 158 अग्निशस्त्र वेपन्स आपण जप्त केली, 216 काडतुसं, 292 गावठी बॉम्ब आपण जप्त केलेले आहेत. शिवाय या वर्षभरामध्ये आपण बांगलादेशी अवैधरित्या भारतामध्ये राहणाऱ्या, आपल्या हद्दीमध्ये राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर देखील आपण कारवाई केली होती. त्यामध्ये एकूण आपण 28 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये 59 बांगलादेशी अवैधरित्या राहणाऱ्या 59 बांगलादेशी नागरिकांना आपण अटक केलेलं आहे.